नमस्कार, AtooZee Channel पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कोथिंबीर वडीची रेसिपी आणि त्यासाठी मी ते घेतलं आहे खूप सारा कोथिंबीर आणि त्याला बारीक चॉप करणार आहे. तर इथे मी किमान वन मोठा बाउल घेतला आहे मेजरमेंटसाठी. आता आपली कोथिंबीर बारीक चॉप करून झाली आहे, तर आपण यामध्ये ॲड करणार आहोत मसाले. त्यासाठी इथे मी एक छोटा चमचा घेतला आहे, दोन छोटे चमचे पांढरे तीळ
आणि एक छोटा चमचा ओवा घेऊन त्याला छान चोळून घालणार आहोत.
त्यानंतर धने जिरे पावडर आहे एक छोटा चमचा, एक छोटा चमचा हळद आणि दोन छोटे चमचे मी लाल तिखट घेतली आहे. तुम्ही स्वादानुसार त्याला चेंज करू शकता. त्यानंतर मी इथे दोन छोटे चमचे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि स्वादानुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ते घातल्यानंतर एक छोटा चमचा मी इथे गरम मसाला घातला आहे आणि लागेल तसं आपल्याला बेसन घालून ह्याचा छान डो तयार करून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं करून आपण बेसन घालणार आहोत आणि अगदी थोडं पाणी यूज करून छान सॉफ्ट डो मळणार आहोत. छान आपला डो तयार झालेला आहे. अशा प्रकारे डो तयार झाला की मी आता ह्याचे दोन पार्ट्स करत आहे, कारण की माझ्याकडे दोन डबे आहेत. तर त्या दोन्ही डब्यांना मी छान असं तेलाने ग्रीस करून घेतलं आहे आणि त्यानंतर त्या ग्रीस केलेल्या डब्यांमध्ये आपलं पीठ छान स्प्रेड करून स्टीम करणार आहोत आपण. अशा प्रकारे छान ह्या डब्यामध्ये मी सेट केलेलं आहे आणि डेकोरेशनसाठी वरतून थोडेसे पांढरे तीळ घातले आहेत आणि कुकरमध्ये स्टीम करायला ठेवले. इथे मी कुकरमध्ये वीस ते पंचवीस मिनिटासाठी ठेवलं होतं.
आता हे जे वाफवलेलं आहे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण ह्याचे काप करणार आहोत.
तर तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही जे काप करू शकता. तर इथे मी स्क्वेअर केले आहेत, पाहू शकता तुम्ही. बघा, अशा प्रकारे आपले कोथिंबीर वडी तयार आहे आणि जेव्हा आपण खाणार असू त्याच्या आधी तेलातून फ्राय करून घेऊ शकतो आपण. अगदी सोप्या पद्धतीने आपले हे कोथिंबीर वडी तयार झाले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुन्हा पुन्हा चॅनल व्हिजिट करा.